सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, धडा नववा, प्रतापगडावरील पराक्रम याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
एक. दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द तयार करा.
अ. उत्तर प्रतापगड. आ. उत्तर शिवराय. इ. उत्तर अफजल खान.
दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. अफजलखानाने कोणता विडा उचलला?
उत्तर अफजलखानाने शिवरायांना जिवंत कैद करून पकडून आणण्याचा व तसे न झाल्यास ठार मारून आणण्याचा विडा उचलला.
आ. प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजलखानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला?
उत्तर अफजलखानाने शिवरायांना तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो, हा निरोप प्रेमळपणाचे सोंग घेऊन पाठवला.
तीन. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी अफजलखानाशी युक्तीनेच सामना देण्याचे का ठरवले?
उत्तर अफजलखान चालून येत आहे हे कळल्यावर स्वराज्यावर मोठे संकट आले हे शिवरायांनी ओळखले. शिवरायांनी विचार केला की खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान तसेच सैन्य लहान, उघड्या मैदानावर खानासमोर आपला निभाव लागणार नाही. तेव्हा अफजलखानाशी युक्तीनेच सामना देण्याचे शिवरायांनी ठरवले.
आ. अफजलखानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले?
उत्तर. अफजलखानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले की, गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरेवाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा, मा साहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो.
चार. कारणे लिहा. अ. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला.
उत्तर. अफजलखानाला माहीत होते की प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो घनदाट जंगलात असलेला मजबूत डोंगरी किल्ला होता. वाटेत सुद्धा उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तेथील घनदाट जंगलात जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट होता. म्हणून शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी कळताच खान चिडला.
आ. विजापुरात हाहाकार उडाला.
उत्तर. शिवरायांनी विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार अफजलखानास धुळीस मिळवला, म्हणजेच ठार मारला. अफजलखानाच्या फौजेचा धुव्वा उडवला, दाणादाण केली. अफजलखानाचा मुलगा फाजलखान कसाबचा जीव वाचवत निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.